तर मित्रांनो, चला आज काय नवीन आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता नीराघाट परिसर दिसतोय. तर आपण आलो नीराघाटावर. तर आज आपण माऊलींचं सातारा जिल्ह्यात म्हणजे पालखी सोहळ्याचं आगमन होतंय. त्या तिथे माऊलींची पालखी आलेली आहे आता सध्या आणि आपण माझ्या मागचे दृश्य बघू शकता. तर संपूर्ण नीराघाट परिसर पूर्ण जाम आहे आणि तिथे घाटावर NDRF व बचाव कार्याची टीम इथे आलेले दाखल झालेली आहे. थोड्याच वेळात इथे माझ्या मागे बघू शकता, इथे खाली की ते माऊलींचं आगमन होणार आहे. तर संपूर्ण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर इथे अशा रीतीने माझ्या मागे तुम्ही बघताय की फुलांच्या पायघड्या घातल्या जातात माऊलींसाठी. सबस्क्रायबर लोक आपले भेटतात खाली. थोड्याच वेळात इथं माऊलींचं आगमन होत आहे. तर आमचं कार्य हेच आहे यावेळेस की शून्य म्हणजे रेस्क्यू टीमची जरा पण रिस्क न घेता यावर्षी आपण कार्य पूर्ण करणार आहोत आपलं. तर तुम्हाला दाखवू इच्छितो, आम्हाला रेस्क्यू टीमतर्फे आपल्याला हे I card वगैरे दिलेले आहेत. तर रेस्क्यू टीमचं आपण पूर्ण कार्य करणार आहोत. पूर्ण बचाव कार्य कसं चालतं हे सगळं आपण दाखवणार आहे आणि शक्यतो ती रिस्क येऊच नाही याचा आपण प्रयत्न करणार आहे. पोलीस प्रशासन पण देखील यावर्षी चांगलं सज्ज आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, पोलीस इथून ड्रोननी बघतायत की कुठे कोण बुडतंय का वगैरे काय, असं नदी पूर्ण संपूर्ण पात्रावर लक्ष ठेवून आहे. तर पोलिसांकडून पण आपण थोडंफार जाणून घेणार आहोत. हाय का? एकदम सुटत नाही माहित आहे. मी रिव्ह्यू कशाला घेतला म्हणजे बघा बघा.
रामकृष्ण याच्या चॅनलला बिचारच्या सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आणि दिवसा ढवळ्या उन्हात भर तानात टोपी पी घालून जॅकेट घातलं तुला गरम होणार आहे. अच्छा अच्छा, पोलीस मध्ये आहे व्हय. अरे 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 अरे, मी म्हणालो तुम्ही कुठं तर न्यूज रिपोर्टिंग मध्ये असा टोपी आता बघ आणि ह्याच्यात दिसना, हे उन्हामुळं हे दिसना त्याच्यात. हा, ब्राईटनेस कमी आहे ना, बॅटरी जास्त टिकाव म्हणून केलाय ना. हा, पण हे डबल इन्कम भारी की ड्युटी चालू, ब्लॉक चालू.
आमचे एक्सक्लुझिव्ह आहे आता त्याला ना जमत नाहीये, तर चालली आपली टीम.
नंतर इथले पण घे.
हा हा, तुमचं येत नाही स्टार्टिंग ड्रोन काढतानाचा, त्यात काय तुम्ही बोललाच नाही. हा हा, तर बघा रेस्क्यू टीमनी कसं बचाव कार्य केलेलं आहे. तर NDRF ची रेस्क्यू टीम आहे. तर मुलगा तिथून वाहत आला होता, तर बघू शकता. तर सुखरूप असं त्याला काटावर आणण्यात आलेला आहे. तर या बिचाऱ्याचा जीव वाचवलेला आहे. खरंच मनापासून NDRF ला मनपूर्वक आभार की त्या बिचाऱ्याचा जीव वाचवला. तर आता तो उभा केलेला आहे. आणि संपूर्ण भक्तांना फक्त एवढंच एक म्हणणं असतं की तुम्ही खोलवर पातळीत जाऊ नका. इथे त्यांनी रश्श्या बांधलेल्या आहेत, त्यापुढे काय जाऊ नका, एवढं फक्त सांगणं असतं आपलं नेहमी. रेस्क्यू टीमचा आपला फक्त मोटिव्ह हा एकच आहे. तरी आता त्याची प्रकृती स्थिर आहे, तुम्ही बघू शकता.
ज्या गोष्टीची तुम्ही अत्यंत औत्सुक्याने वाट बघत होता तो क्षण आता तुमच्या समोर आलेला आहे. तुम्ही बघू शकता श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही समोर त्या छोट्या पुलावरून येत आहे. तो छोटा पूल दिसतो तिथून येते आणि अगदी काही क्षणात पालखी इथे नीरा घाटाच्या संगमावर इथे येणार आहे. आता इथे सर्व सज्ज झालेले आहेत. उत्साह बघू शकता तुम्ही सगळ्यांचा, अतिशय उत्साहात व भक्तीपूर्ण वातावरणात सर्व भाविक भक्तांचा प्रयत्न आहे की माऊलींना स्नान घालण्याचा. जशी जशी पालखी जवळ येते तसा मृदुंग टाळाचा आवाज गगनी घुमतोय. वरती पण बघू शकता सगळं तुडुंब पॅक आहे गर्दी.
आणि हळूहळू माऊलींची पालखी पुढे सरकत आहे. त्याला उत्कृष्ट अशी उत्तम खिल्लारी बैलजोड आहे पालखीला. सर्व तुम्ही बघू शकता, पत्रकार मंडळी इथे उपस्थित आहेत. तर सर्व भक्त मंडळी ज्या क्षणाची प्रतीक्षा करत होते तो क्षण आता समोर आलेला आहे. तर थोड्याच वेळात श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका या निरास्थाना इथे येत आहेत. आणि अत्यंत भक्तिमय वातावरणात माऊलींचं सातारा जिल्ह्यात साल 2025 रोजी स्वागत होत आहे.
मिळालं तरी लय झालं.
जेवण करून आलाय.
तर तुम्ही माझ्या मागे बघितलं की कसं आपण बचाव कार्य केलेलं आहे. यावर्षीचा हा सोहळा पार पडलेला आहे एकदम व्यवस्थित. आणि मगाशी जेवढी गर्दी होती त्या बाबतीत आता इथे काहीच नाही. तर आता पुढचा मुक्काम लोणंदमध्ये आहे. तर यावर्षी मुक्काम कमी असल्यामुळे लोणंदमध्ये एकच मुक्काम होणार आहे. तर आपली रेस्क्यू टीम आणि पोलीस मित्र समिती तिथे पण देखील कार्य करणार आहे. तर बघत राहा असाच आपले व्हिडिओ आणि ब्लॉग्स. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
थांबा, जाग्या थांबा, पळू नका.
सापडलेल्या दिवसा एक मोबाईल, डायरी, चष्मा, एक घड्याळ, एक पैशाचं पाकीट, एक पैंजण या वस्तू सापडल्या आहेत. ज्याच्या असतील त्यांनी ओळख पटवून घेऊन द्याव्यात. पोलीस प्रशासनाने आरती झाल्यानंतर देवस्थानच्या तंबूत येणे. नगरपंचायत प्रशासनाने आरती झाल्यानंतर देवस्थानच्या तंबूत यावे. दिंडी क्रमांक 4 तेरगे पंचमंडळी यांच्या तक्रारीबाबत त्यांनी आरती झाल्यावर संस्थांच्या तंबूत यावे. उद्या पहिले उभे रिंगण आहे. चोपदारांनी सांगितल्याशिवाय कोणीही ओळी करू नये. चोपदार जेव्हा येतील.
सोपट्यांचे जेव्हा येतील तेव्हाच ओळी करायच्या. तसंच हल्ली दोन दिंड्यांमध्ये गॅप राहतोय, तर कुठल्याही दिंडीने मागची दिंडी तर कुठं झाली हे न विचार करता पुढच्या दिंडीच्या विनेकराला खेटून झेंडेकरांनी चालणं हे कर्तव्य आहे. हा कुठल्याही एका दिंडीचा सोहळा नसून हा एक स्वतंत्र सगळ्या दिंड्यांचा म्हणजे एक समूह सोहळा आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. तसेच उद्या म्हणजे ओळी केल्यानंतर कोणीही पिशव्या किंवा चपल्या मधल्या ह्याच्यात ठेवू नये आणि पावली जागेवरच खेळावी. फुगड्या वगैरे खेळू नये, म्हणजे घोड्याला कुणाला इजा पोहोचणार नाही याची दक्षता घ्यावी. 1 वाजता निघायचं आहे हो. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा देवती साधू संत म्हणून दिला माझा आरती ज्ञानराजा. नकले ज्ञानज्योती प्रीत नेण्याची कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा देवती साधू संत म्हणून दिला माझा आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा देवती साधू संत म्हणून दिला माझा आरती ज्ञानराजा. प्रकट गुह्यबळाने विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा देवती साधू संत म्हणून दिला माझा आरती ज्ञानराजा. प्रपंच रचना सर्व ही भोगून त्यागिली, अनुतापाची ज्वाला पुष्टी अनुभविली, वैराग्याची निष्ठा परतून दाखविली, अहंता ममता तोडून निज शांती वरली. जय जय सद्गुरु तुकयाचा तारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय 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 हरिभक्तीचा महिमा विशेष वाढविला, विरक्ती ज्ञानाचा ठेवा उघडून दाखविला, जगदातारा लागी उपाय सुचविला, निंदक दुर्जनांचा संदेह निरसिला. जय जय सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव. 13 दिवस वया रचून या उतकी, सोन्याचे काढून दाखविल्या अंतकी, कपाळ कविता शक्ती मिळून देहलोकी, तुमच्या जगलोकी. जय जय सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव. पायेश घेऊन श्रीहरी भेटला, तेणे ब्रह्मानंद प्रेमे डोलविला, न तुके म्हणून तुका नाम गौरविला. जय जय सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव तयार केले विमान पाठवले. कविता काळामाजी अद्भुत वर्तले. मानव देह घेऊन निघला मागेले. देवले सकळ संता तोषवले. जय आदी सद्गुरु तुका दातारा, तारक तू सकळांचा दिगंबर सोनेरा. जय देव जय देव.